नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून आपण टिफिन सिरीज बघणार आहोत. प्रत्येक आईला प्रश्न पडतो की मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं, तर अशा काही सोप्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नोकरी करणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी तर अगदी सोप्या आहेत, कारण रोजची धावपळ असते आणि मुलांना टिफिनमध्ये काहीतरी वेगळं द्यायचं असतं. मुलं पोळी भाजी अजिबात खात नाहीत, तर आपण त्यांना अशा छोट्या छोट्या सोप्या सोप्या काही गोष्टी जर करून दिल्या तर मुलं नक्कीच आवडीने खातील. आणि मुलांना टिफिनमध्ये असं कलरफुल हवं असतं, तेच तेच खाऊन खूप मुलं कंटाळतात. तर अशाच काही रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. आज रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपली पहिली रेसिपी आहे बीटरूटपुलाव, म्हणजेच बीटाचा पुलाव. मुलं बीट खात नाहीत, त्यामुळे आपण अशा पद्धतीने जर त्यांना काही करून दिलं तर मुलं नक्की खातील. तर आपला पॅन चांगला तापलेला आहे, यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे आणि आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. त्याला पेस्ट चांगली परतवून घ्यायची आहे एक मिनटं. ही आपली एक मिनटं परतून झालेली आहे. यामध्ये घालायचं आहे वन फोर्थ कप बारीक चिरलेला कांदा, वन फोर्थ कप बारीक चिरलेला गाजर, वन फोर्थ कप मक्याचे दाणे आणि वन फोर्थ कप हिरवा मटार. इथे मी ताजा मटार घेतलेला आहे कारण मी हा वर्षभर स्टोअर करून ठेवते. हा मटार वर्षभर कसा स्टोअर करायचा याचा मी शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघू शकता. जर तुमच्याकडे ताजा मटार नसेल तर तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. काय असतं, मुलांना जरा असं कलरफुल दिलं की मुलं खूप खुश होतात, नाहीतर मुलांना तेच तेच पोळी भाजी खाऊन खूप कंटाळा येतो. आपलं हे परतवून झालेलं आहे. मीठ चवीनुसार. मीठ आधी घातल्यामुळे काय होतं, कांदा हा लवकर शिजतो आणि भाज्यासुद्धा पटकन शिजतात. आणि एक टेबलस्पून बिर्याणी मसाला. आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे फार काही मसाले घालायचे नाही आहेत कारण मुलांना खूप तिखट लागतं, त्यामुळे आपण चव येण्यासाठी हा इथे मसाला घातलेला आहे. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं या भाज्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपल्या भाज्या शिजल्यात का बघूया. आपल्या भाज्या चांगल्या या शिजलेल्या आहेत. आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून पाणी. म्हणजे काय होतं, खाली जो आपला मसाला लागलेला असतो तो सगळा निघून येतो. तर आता आपल्या भाज्या पण या छान शिजलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वन फोर्थ कप बारीक पनीरचे तुकडे. पनीरचे इथे छोटे छोटे तुकडे करा. हे मिक्स करून घेऊया.
पनीर हे असं शेवटला घालायचं आहे. काय होतं, जर तुम्ही आधी शिजवलं भरपूर तर ते असं रबरासारखं होतं आणि ते छान नाही लागत. तर आता आपलं हे मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक कप उकडलेला बीटा बीटाची प्युरी. इथे मी एक बीट हे उकडून घेतलं होतं आणि याची मिक्सरवरनं अशी प्युरी तयार केली आहे. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मुलांना असं इतकं छान असं रंगात रंगीत काही दिलं की मुलं खरंच खुश होतात आणि मुलांना आवडतं पण. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. एक कप शिजवून घेतलेला भात मी इथे घेतलेला आहे. याच्यामध्ये मी दोन लवंगा, अर्धा इंच दालचिनी आणि दोन काळी मिरी आणि एक छोटं तमालपत्र हे मी इथे घातलेलं आहे. आणि छान असा मोकळा भात हा शिजवून घेतलेला आहे, तो आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही साधा भात सुद्धा रेग्युलर जो वापरता तो घेऊ शकता. आपण इथे तमालपत्र हे काढून घेणार आहोत, कारण हे डब्यामध्ये असं मुलांच्या मध्ये आलं की मुलं पण चिडतात, तर आपण हे काढून टाकणार आहोत. भाताला छान सुगंध येण्यासाठी आपण इथे टाकलं होतं. तर आता आपण हा भात छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त रंग आलाय. असं कलरफुल मुलांना दिलं की मुलं खूप खुश होतात. रंग सुद्धा बघताय किती मस्त आलाय. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे भातामध्ये सुद्धा मसाला असा मस्त मुरेल. आणि दहा मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. मस्त आपला असा छान भात झालेला आहे. मस्त रंग आलाय आणि छान असा कलरफुल दिसतोय. मुलंही छान आवडीने खातील. मुलं बीट खात नाहीत म्हणून आपण अशा प्रकारे असा रंगीत कलर रंगीत जर भात त्यांना बनवून दिला तर मुलांनाही खूप छान वाटतं आणि मुलं नक्की आवडीने खातात आणि मुलांच्या पोटात बीटही जातं, कारण आजकाल बऱ्याचशा मुलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं. तर अशा प्रकारे जर त्यांना करून दिलं तर मुलांच्या पोटात बीटही जाईल आणि भाज्याही पोटात जातील. तर आता आपला हा भात चांगला झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून साजूक तूप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त सुगंध येतोय भाताचा आणि आपण यामध्ये जो बिर्याणी मसाला टाकलाय त्याच्यामुळे एक छान चव येते. आपण इथे गॅस बंद करूया. आपला इथे मस्त असा बीटाचा भात तयार झालेला आहे. त्याचा रंग सुद्धा किती मस्त आलाय, खूप छान रंग आलाय. खरंच हा भात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपला इथे बीट पुलाव म्हणजेच बीटाचा भात हा तयार झालेला आहे.
तर आता आपली दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे मूगडाळ पराठा. आपण घेणार आहोत एक कप शिजवलेली मूगडाळ. ही बघा आपली अशी मस्त मौसूद अशी शिजवली आहे. अशी छान घट्टसर मौसूद शिजवून घ्यायची. यातलं पाणी काढायचं आहे. पाणी आपण हे आमटीसाठी किंवा दुसऱ्या कशासाठी सुद्धा वापरू शकतो. पाणीसुद्धा आपलं फुकट जाणार नाही. तर ही बघा अशी छान अशी मौसूद आपण ही छान शिजवून घेतले. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप बारीक चिरले पालक. मुलं पालक खात नाहीत म्हणून आपण इथे पालक घातलाय. तुम्ही इथे मेथीचा सुद्धा वापर करू शकता, दोन्ही सुद्धा इथे वापरू शकता किंवा नुसती मेथी घातलीत तरीही चालू शकतं. एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मुद्दामून काश्मीरी मिरची पावडर वापरले म्हणजे ती तिखट नसते. एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून गरम मसाला. जरा चव येण्यासाठी आपण इथे हा मसाला वापरलाय. एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन कप गव्हाचं पीठ. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. जसं कणिक भिजवतो तसं आपल्याला भिजवायचं आहे, पण प्रथम आपण या डाळीच्या ओलाव्यामध्ये जेवढी कणिक भिजेल तेवढी भिजवून घ्यायचे. नाहीतर जर तुम्ही पाणी आधीच टाकलं सगळं असं ओलसट होऊन जाईल, असं पीठ चांगलं घट्ट मळलं जाणार नाही. हा पराठा खूप हेल्दी असतो, खरंच हा तुम्ही मुलांना नक्की द्या, मुलं आवडीने खातील, कारण मुलं भाज्या डाळी अजिबात खात नाहीत. इथे तुम्ही जे डाळ शिजवलेलं जे पाणी आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. डाळीच्या ओलाव्यामध्ये जेवढी कणिक भिजेल तशी भिजवून घेतले. अजिबात मला पाणी कुठे इथे लागलं नाही. इथे पूर्ण कणिक मी यामध्ये या डाळीमध्ये जेवढी भिजेल तेवढी भिजवून घेतले. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून तेल. आता आपल्याला मस्त अशी भिजवून घ्यायचे. आपली कणिक इथे मस्त भिजवून झालेली आहे. आता आपण दहा मिनिटं ही अशीच ठेवायची, म्हणजे कणिक आपली छान या मुगडाळीमध्ये व्यवस्थित भिजली जाईल आणि चवही छान येईल. तर आता आपण दहा मिनिटं असंच हे झाकून ठेवायचं आहे. तर आता आपली दहा मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. कणिकसुद्धा छान अशी मस्त भिजलेली आहे. तर आता आपण याचे पराठे करायला घेऊया. इथे मी पोलपाट घेतलंय, यावर एक अशी छान लाटी ठेवले, यावरती थोडंसं पीठ घालायचं आहे. आता आपल्याला पराठा लाटायचा आहे.
इथे मी असा गोल पराठा लाटलाय. आता आपण ह्याला इथून असा एक फोल्ड मारायचा आहे, हा इथून एक फोल्ड मारायचा आहे, हा इथून एक फोल्ड मारायचा आहे आणि हा एक इथून फोल्ड मारायचा आहे. थोडंसं याच्यावरती पीठ टाकायचं आहे आणि हे लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपला छान असा चौकोनी शेप तयार होईल. आपला इथे मस्त असा चौकोनी पराठा तयार झालाय. तर आता आपण हा भाजून घेऊया. आपला इथे छान असा चौकोनी त्या पराठा तयार झालाय. इथे मी मुद्दामून छोटे पराठे केले, तसे मोठे नाही केलेत. मुलांना असं टिफिनमध्ये छोटंसं खूप आवडतं. तर आता आपण हा पराठा छान असा भाजून घेऊया. तर आपला तवा चांगला तापलेला आहे, यावरती आपण हा पराठा ठेवणार आहोत. इथे मी हा पराठा तुपावर भाजणार आहे. मुलं काय होतं तूप बरेचदा खात नाहीत. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही बटर किंवा तेलावर सुद्धा भाजू शकता. असं तूप सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचंय. आता ही पराठ्याची बाजू आपण पलटवायची. छान असा खरपूस भाजायचा आहे. हा पराठा खूप छान लागतो, हा खूप हेल्दी पराठा आहे. खरंच हा तुम्ही मुलांना नक्की टिफिनमध्ये द्या. आपण सुद्धा हा पराठा खाऊ शकतो, मोठ्यांपासून लहानांपर्यंत हे सगळेजण खाऊ शकतात. पण मुलं काय होतं डाळी खात नाहीत, तर त्यांना अशा प्रकारे जर आपण करून दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील. थोडंसं तूप सोडायचं आहे. बघा मस्त असा खरपूस झालाय आपला पराठा, छान रंग आलाय आणि हा लागतोही छान. तर आता आपला हा पराठा तयार झालेला आहे. तर आता आपण हा जाळीवर काढूया. हे बघा मस्त रंग आलाय, एकदम टेक्स्चर पण खूप छान आलाय. तर आता आपण असाच दुसरा पराठा लाटून घेऊया. इथे मी अशीच दुसरी लाटी घेतली आहे, यामध्ये थोडंसं पीठ घालणार आहे. आता आपण हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला गोल हवा असेल तर गोल लाटला तरीही चालेल, पण मुलांना जरा असं वेगळं वेगळं छान आवडतात आकार, म्हणून मी इथे जरा चौकोनी केला होता. आपला इथे गोल हा लाटून झालाय. मगाचसारखंच आपण या सगळ्या बाजू या छान अशा फोल्ड करणार आहोत. थोडंसं पीठ टाकायचं आहे.
आपला मस्त असा चौकोनी लाटून झालेला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊया. अलगद उच-, उचलायचे. हे बघा, मस्त आपला पराठा झालाय. आता आपण हा भाजून घेऊया. आता आपण हा पराठा याच्यावरती भाजून घेणार आहोत. यावरती तूप घालायचंय. तूप असं छान पसरवून घ्यायचंय. आपल्याला पराठा छान असा खरपूस भाजायचा आहे. आता आपण ही बाजू थोडी पलटवून घेणार आहोत. आता आपण ही बाजू पलटून घेऊया. थोडंसं तूप घालायचंय. हा पराठा पुन्हा पलटवायचा आहे. मस्त असा खरपूस भाजला गेलाय. तर आता आपला पराठा हा दोन्ही बाजूनी छान असा झालेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊया. मस्त असा रंग आलाय, छान छान असा खरपूस भाजला गेलाय. तर आता आपण हा पराठा काढून घेणार आहोत. तर आपल्या इथे मूगडाळ पराठे हे तयार झालेले आहेत. हे खरंच खूप हेल्दी आहेत. मुलांना हे तुम्ही खरंच नक्की द्या, मुलं नक्की आवडीने खातील. आता आपण याचे पिझ्झा कटरने असे दोन भाग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण याचे चार भाग केलेले आहेत. एकदम तुम्ही असा अख्खा पराठा दिला तर मुलांना खायलाही खूप कंटाळा येतो. आणि मुळात आपण छोटे पराठे सुद्धा केलेले आहेत आणि थोडे चौकोनी केले. तुम्हाला गोल हवे असतील तर गोल केले तरीही चालेल, पण जरा वेगळं म्हणून इथे आपण चौकोनी केलेत. तर आता आपण हे डब्यात भरूया.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या मुलांसाठी अजून काही वेगळ्या रेसिपीज बघायच्या असतील आणि ज्या काही तुमच्याकडे रेसिपीज असतील
तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यासुद्धा रेसिपी मी आपल्या चॅनलवर दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.